नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण वृंदा या कादंबरीचा 10वा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. तापाच्या गुंगीतही ताराला जाणीव झाली की वृंदाला आपल्याजवळ बसून बराच वेळ झाला आहे. तिने म्हटले, तू जा आता, नाहीतर तुला उशीर होईल नि बाईंची बोलणी खावी लागतील. वृंदा हसलीनी म्हणाली, ती काळजी करू नकोस, मी बाईंची परवानगी घेऊन आले आणि आज इथे तुझ्याजवळच राहणार आहे. विस्मयाने ताराची ग्लानी क्षणमात्र उडाली. बाईंनी तुला परवानगी दिली? वृंदाने हसून म्हटले, हो, अगदी सहज. तिचा हात ताराने धरला होता, त्यावर दुसरा हात ठेवून ताराने तो किंचित दाबला आणि काही न बोलता समाधानाने डोळे मिटले. तिच्या हृदयात दाटलेली कृतज्ञता वृंदाच्या हाताला स्पष्ट जाणवत होती. थोडा वेळ तिला तशीच स्वस्थ पडू दिल्यानंतर वृंदाने म्हटले, तारा, हे बघ, आता मी मैत्रीण म्हणून राहत नाही हं, नर्स बनणार आहे मी आणि नर्सची प्रत्येक गोष्ट पेशंटने ऐकली पाहिजे. चला तेव्हा नर्सचं पहिलं काम ताप घेणं, नंतर औषध देणं, नंतर मोसंब्याचा रस, आणि मघासारखं ऐकलं नाहीस तर मार. तारा हसली, पण त्याचवेळी तिच्या उघड्या डोळ्याच्या कोपऱ्यातून उशीवर आसवे ठिबकली. संध्याकाळी ताराची आई आली तेव्हा तारा झोपली होती आणि वृंदा खिडकीशी उभी राहून समोर एका तिमजली घराच्या गच्चीवर छोटी छोटी मुले खेळत होती तिकडे पाहत होती. कुणाची तरी चाहूल लागली म्हणून तिने मागे वळून पाहिले. एक बाई दारातून लगबगीने आत येत होती. वृंदा झटकन पुढे झालीने म्हणाली, ताराच्या आईना आपण? ताराचा नुकताच डोळा लागलाय, बरं आहे आता. ताराच्या आईने एक दीर्घ निश्वास सोडला आणि तिथेच मागे भिंतीला टेकून ती उभी राहिली. ती बऱ्याच अंतरावरून भरभर चालत आल्याची सर्व चिन्हे तिच्या घामाघूम झालेल्या श्रांत शरीरावर स्पष्ट दिसत होती. वृंदाने तिच्याकडे निरखून पाहिले. आईच्या आणि मुलीच्या रूपात एवढेसे सुद्धा साम्य नव्हते. फक्त दोघींचा बांधा मात्र सारखा, म्हणजे मध्यम उंचीचा, जरा ठेंगणा ठुसका होता. आईचा वर्ण संपूर्ण गोरा केतकी वर्णाचा होता. नाक डोळे निटस नाजूक, कपाळ काहीसे अरुंद पण रेखीव होते. केस कुरळे होते. वयाने ती साधारण 35-36ची असावी. तिचे नाजूक सुंदर रूप त्या ठेंगण्या बांध्याला मोठे शोभून दिसत होते. ती सौंदर्यवती होती यात कुणाचेही दुमत झाले नसते. पण प्रौढत्वाने, काळजीने आणि परिस्थितीने ते सौंदर्य कोमेजून गेले होते. पण केतकी कितीही कोमेजली तरी तिचा रंग झाकत नाही, तसे तिचे सौंदर्य प्रतिकूल स्थितीतही उठून दिसत होते. तिच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र मुलीसारखे शांत आणि सात्विक होते. थोड्या वेळाने ती जागची हलली. डाव्या भिंतीत कपाट होते ते उघडून त्यातली तिने किल्ली घेतली, बंद दाराचे कुलूप काढले आणि वृंदाला आत यायला खूण केली.
वृंदा तिच्या मागोमाग खोलीत गेली. ही खोली बाहेरच्या खोलीपेक्षा थोडीशी लहान होती, पण भरपूर खिडक्या होत्या. कुठच्याही स्वयंपाकघरात दिसणारे सामान इथे होते. सामान आवश्यक तेवढेच होते, पण व्यवस्थित लावलेले होते. पलीकडच्या एका कोपऱ्यात मोरी होती, नळही होता. अलीकडे दारामागच्या कोपऱ्यात एक शिसवी कोरीव काम केलेला जुना देव्हारा होता. त्यात चांदीच्या अडणीवर शंकराची पिंडी होती. देव्हाऱ्यापुढे चौरंग होता. त्यावर पिवळ्या रेशमी वस्त्रात गुंडाळलेली पोथी होती. देव्हाऱ्याच्या आजूबाजूला भिंतीवर कृष्ण, नरसी भगत आणि गौरांग प्रभूचे फोटो होते. देव्हाऱ्यातली शंकराची पिंडी पाहताच तिच्या परकेपणाची भावना एकदम नाहीशी झाली. उदबत्तीचा सुगंध हवेत पसरावा तसा आपलेपणा या खोलीतल्या हवेत भरतो आहे असे तिला वाटले. तेवढ्यात ताराच्या आईने तिच्यापुढे पाट ठेवला आणि म्हटले, बैस ना. वृंदा बसली आणि अर्ध्या तासाच्या गप्पात मनमोकळी झाली. पुढे आलेला चहाचा कप तिने तोंडाला लावला. ताराच्या आईने कपबशा धुतल्या. वृंदाने तारासाठी ताक ढवळले आणि ताराच्या आईने आंघोळीची तयारी केली तशी ती उठली आणि म्हणाली, तारा जागी झाली असेल, ताप बघते आणि हे ताक तिला देते. ती बाहेर आली तेव्हा तारा जागी झालेली होती. वृंदाने तिला थर्मामीटर लावले, डोक्यावरची पट्टी भिजवली, ताक पाजले आणि ती तिच्याजवळ बसली. ताराने म्हटले, मला वाटलं तू गेलीस. वृंदाने हसून म्हटले, वा, जाईन कशी, तुझा ताप उतरेपर्यंत इथून हलणार नाही. तारा हसली आणि गप्प राहिली. थोड्या वेळाने तिने म्हटले, मला काल दुपारी स्वप्न पडलं. ताप उतरला म्हणजे स्वप्न सांग, आता स्वस्थ पडून राहा बघू. ताराने तिच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केले आणि म्हटले, स्वप्नात तू इथे कॉटजवळ आलीस आणि थोड्या वेळाने डोळे उघडून पाहते तो तुझ्याऐवजी आमची म्हातारी मोलकरीण. वृंदा हसली, पण आत्ताचं मात्र स्वप्न नाही हं, मी खरीखुरी आहे. तारा हसली, पण लगेच तिच्या चेहऱ्यावरचे हास्य मावळले. तिने म्हटले, कोण जाणे, नसेल स्वप्न, पण मला खरं नाही वाटत. वृंदा, तुझ्याशी बोलावं, तुझी मैत्री करावी असं मला खूप वाटे, पण तू चांगल्या घराण्यातली पुजाऱ्याची मुलगी आणि मी जन्माने. वृंदाने मध्येच म्हटले, माणसाचा चांगला वाईटपणा त्याच्या जन्मावर अवलंबून असतो असं मी मानित नाही. पण जग कुठं असं मानायला तयार असतं? त्याच्या दृष्टीने. तू आता स्वस्थ पडून राहा की, जगाच्या दृष्टीचा आपण मग सावकाश तू बरी झाल्यावर विचार करू. उजेडाचा तिला त्रास होऊ नये म्हणून वृंदाने दिवा बंद केला आणि कॉटजवळ खुर्ची ओढून घेऊन ती त्यावर बसली. स्वयंपाकघराच्या दारातून येणाऱ्या प्रकाशपट्ट्याचा अंधुक प्रकाश खोलीत पडला होता. ताराच्या आईची आत चाललेली हालचाल बाहेर जाणवत होती. वृंदा तिचाच विचार करीत होती. ज्या धंद्याचा छाप तिच्यावर मारला गेला होता त्याचे चिन्ह आतल्या खोलीत अगर तिथे आता वावरत असलेल्या स्त्रीमध्ये दिसत नव्हते. कदाचित त्या धंद्याची उबग येऊन अगर पश्चात्ताप होऊन तिने हा धंदा सोडला असेल. माणसाने पावित्र्य आणि नीती याकडे पाठ फिरविली तरी कालांतराने त्याला अगदी नकळत आपोआपच पुन्हा तो त्यांच्या सन्मुख होतो.
पावित्र्याच्या आणि नीतीच्या कल्पना आपल्या स्वतंत्र बुद्धीप्रमाणे आणि आपल्या सोयीप्रमाणे माणसाने बदलल्या तरी पण केव्हा ना केव्हा तरी पृथ्वी प्रदक्षिणा केल्याप्रमाणे शेवटी तो मूलभूत तत्वावरच येतो. पूर्वीचे कसेही असो, आज तरी या घरात पावित्र्यच दिसत आहे आणि कष्टाच्या पार्श्वभूमीवर हे पावित्र्य उभे असल्यामुळे तर ते जास्त आदरणीय आहे. स्वयंपाक खोलीतली हालचाल बंद झाली आणि उदबत्तीचा सुगंध तिथून बाहेर दरवळला. मोगऱ्याच्या फुलांचा मधुर वास त्यात मिसळला. ती हलकेच उठली आणि दाराशी जाऊन तिने आत डोकावून पाहिले. देव्हाऱ्याजवळ समई तेवत होती. ताराची आई धुवट पांढरे पातळ नेसून पूजेत एकाग्र झाली होती. डोकीवरून घेतलेल्या पदरातून पाठीवर मोकळे सोडलेले केस बरेच ओले राहिल्यामुळे पाठीवरल्या पदराचा भाग भिजला होता. ते पूजामग्न दृश्य पाहताना वृंदाच्या नजरेसमोर सती महानंदेचे चित्र उभे राहिले. रात्री तिने चटई चादर ताराच्या कॉटजवळ खाली जमिनीवर अंथरली आणि ताराच्या आईला म्हटले, तुम्ही आज आज स्वस्थ झोपा, तुम्हाला सबंध दिवस काम करायचं असतं, रात्री मी सगळं बघेन. दुसरे दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे 7:30 वाजता ताराची आई कामावर गेली. वृंदाने ताराचे व घरातलेही सगळे काम उरकले. ताराला 3 ताप होता, पण तिचे अंग पुसून काढल्यामुळे, वारंवार दूध, रस, ताक पोटात जात असल्यामुळे, सकाळची वेळ असल्यामुळे आणि वृंदा जवळ असल्यामुळे तारा जरा हुशारीत दिसत होती. म्हातारी मोलकरीण आली तशी तिला बसवून वृंदाने डॉक्टरकडे जाऊन औषध आणले. दुपारी ताराला झोप लागली आहे असे पाहून पुढच्या दाराला कडी लावून ताराच्या खोलीत ती खाली चटईवर आडवी झाली. टायफॉइडचा दुसरा आठवडा कठीण असतो आणि म्हणून हा आठवडा ताराला जपायला पाहिजे असे सकाळी डॉक्टर म्हणाले होते.
टायफॉइडमध्ये औषधापेक्षाही शुश्रूषेला जास्त महत्त्व असते. शुश्रूषा चांगली झाली तर रोगी लवकर बरा होतो हेही डॉक्टरांनी तिला सांगितले होते. डॉक्टरांनी ताराला हॉस्पिटलमध्ये ठेवण्याचा सल्ला दिला होता, पण तिच्या आईने ते साफ नाकारले होते. कारण महिन्यापूर्वी ती स्वतः टायफॉइडने आजारी असताना 21 दिवस हॉस्पिटलमध्ये होती. त्यावेळी तिथली हेळसांड, नर्सची कठोर उद्धट बोलणी आणि मानसिक अस्वस्थता वाढवणारे वातावरण यांचा तिने कटू अनुभव घेतला होता. घरी शुश्रूषा झाली नाही तरी चांगले औषध आणि मानसिक शांती मिळेल म्हणून तिने ताराला घरी ठेवले होते हेही डॉक्टरांच्या बोलण्यातून वृंदाला समजले होते. ती मनाशी म्हणाली, मी इथे वेळेवर आले हे किती छान झाले. आता चांगली शुश्रूषा केली तर ताराचा ताप लवकर उतरायला हरकत नाही. विचार करता करता तिने डोळे मिटले. 6व्या दिवशी सकाळी ताराचा ताप नॉर्मल झाला. त्या दिवशी मिलला कसलीशी रजा असल्यामुळे ताराची आई घरीच होती. वृंदाच्या अविश्रांत शुश्रूषेमुळे तारा दुखण्यातून उठली याची जाणीव दोघी मायलेकींना होती आणि त्याचा उच्चार पदोपदी केल्याशिवाय त्यांचे समाधान होत नव्हते. त्या दिवशी ताराच्या आईने गोडाचे जेवण करण्याचा बेत केला. बाहेरच्या खोलीत ती डाळ तांदूळ निवडायला आणि भाजी चिरायला बसली. वृंदा आत आंघोळीला गेली.
आज तिला कितीतरी हलके हलके वाटत होते आणि मध्यंतरी मनात आलेले किल्मिष नाहीसे झाले होते. आपण बोर्डिंग आणि शाळा सोडल्याची बातमी आणि त्याचे कारण कळण्याआधी इथून गेले पाहिजे हा विचार तिने करून ठेवला होता आणि त्याप्रमाणे बेतही केला होता. ताराच्या शेजारची एक बाई उद्या मुंबईला जाणार होती. तिने वृंदाला अगदी सुखरूप तिच्या घरी पोहोचवण्याचे कबूल केले होते. तारा अधूनमधून शाळेच्या गोष्टी काढी त्यावेळी वृंदा मोठ्या सावधगिरीने बोले. थोड्या वेळापूर्वीच ताराने तिला विचारले होते, आता बोर्डिंगमध्ये जाणार का ग तू? छे ग, आता परीक्षा आटोपल्या, थोड्याच दिवसात बोर्डिंग बंद नाही का होणार? उद्या इथून मुंबईला माझ्या आजोबांकडे सुटीत जाणार आहे. त्या तयारीने मी पहिल्या दिवशीच माझं सामान इथे घेऊन आले आहे. म्हणजे जूनमध्ये आपण एकदम परीक्षेला बसणार तर? अर्थातच. थोड्या वेळाने ताराने म्हटले, तू जूनमध्ये परत आलीस म्हणजे कितीतरी गोष्टी तुला मी सांगणार आहे. आमची म्हणजे आईची जीवनकथा तुला सांगणार आहे. आत्ताच सांग, मला ऐकायची आहे. पुन्हा आपली भेट होणार नाही असे तिला सांगावे असे वृंदाला वाटले, पण तिने आपले मन आवरले. आजचा हा छोटासा भाग इथेच संपला. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. आज मी वाचलेला हा छोटासा वृंदा या कादंबरीचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.